नमस्कार मंडळी, मी समीर कांबळे तुमचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे aikaa ho. भारतातील ब्रिटिश ईस्ट india कंपनी आणि नंतर युनायटेड किंगडमचे आधिपत्य घालवून स्वतंत्र स्थानिक सरकार बनवण्यासाठीची चळवळ होती. ब्रिटिश ईस्ट india कंपनीने व्यापाराच्या निमित्ताने भारतात आपला वसाहतवाद रुजविला. सतराशे सत्तावन्न ते अठराशे सत्तावन्न असा हा प्रदीर्घ काळ. त्यानंतर भारतावर व्यापारी अंमल प्रस्थापित केल्यानंतर ब्रिटिश साम्राज्याचे वर्चस्व भारताच्या उपखंडात प्रस्थापित झाले. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरानंतर पुन्हा एकोणीसशे सत्तेचाळीस सालापर्यंत भारतीय नागरिकांनी देशावरील ब्रिटिशांचे वर्चस्व झुगारून नव्वद वर्षे जवळजवळ संघर्ष केला. जगातील सर्व वसाहतवादी सत्तांच्या विरोधातही भारतीय क्रांतिकारी लढले आणि या सर्वांच्या संघर्षातून आणि बलिदानातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अंतिमतः भारताला स्वातंत्र्य मिळाले. तर जाणून घेऊया आजच्या भागात हे सगळं कसं घडलं. चौदाशे अठ्ठ्याण्णव साली पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma हा समुद्रमार्गे कालिकत बंदरात आला. व्यापाराच्या विस्तारासाठी त्याच्या मागोमाग डच, फ्रेंच यांनीही भारतीय उपखंडात प्रवेश केला. भारताच्या समृद्धीचे आणि संपन्नतेचे आकर्षण जगभरातील सर्वच साम्राज्यांना होते. सुरत येथे सोळाशे तेरा साली डचांचे पहिले व्यापारी केंद्र उभारले गेले आणि त्याच्यानंतर भारतात प्रविष्ट झालेल्या ब्रिटिश व्यापारी वर्गाने फ्रेंच आणि पोर्तुगीज यांच्याशी संघर्ष केला. परकीय आक्रमक सत्तांनी भारताच्या निरनिराळ्या प्रदेशात आपले पाय रोवायला सुरुवात केली होती. मोगलांचे आक्रमण ही सुद्धा एक विशेष घटना भारताच्या इतिहासात नोंद घेण्याजोगी आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्य यांच्यामुळे ब्रिटिश, डच, फ्रेंच यांना विस्तार करणे कठीण जात होते. शेवटी मोगलांची सत्ता अठराव्या शतकाच्या मध्यात संपुष्टात आली आणि ब्रिटिश राज्यकर्त्यांनी या संधीचा फायदा घेतला. इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात भारतीयांचा पराभव करून ब्रिटिशांनी ईस्ट india कंपनीचे वर्चस्व भारतात प्रस्थापित केले होते आणि त्या जोरावर अठराव्या शतकातही ब्रिटिशांनी भारतावर आपले वर्चस्व अबाधित राखण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यात ते यशस्वी झाले. ब्रिटिशांच्या व्यापारामुळे आणि वसाहतवादी धोरणांमुळे त्यांची भारतावर स्थापन झालेली सत्ता मोडून काढण्यासाठी अठराशे सत्तावन्न साली भारतीयांनी उठाव केला. इंग्रजांनी भारतीय नागरिकांवर लादलेल्या प्रक्षोभक कायद्यामुळे भारतातील प्रजेचा असंतोष वाढत होता. रावसाहेब पेशवे, तात्या टोपे, मंगल पांडे, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशी काही विशेष नावे या उठावाशी संबंधित आहेत. त्यांचे योगदानही तेवढेच मोठे, परंतु हा उठाव अयशस्वी ठरला. असे असले तरी यांच्या झुंजार पराक्रमाने भारतीय इतिहासात मोलाची भर घातलेली आहे. या लढ्याच्या अपयशाची परिणती म्हणून ब्रिटिश राणीचा अंमल भारतावर सुरू झाला.
नंतर एकोणीसशे पाच साली लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी केली. पूर्व बंगाल आणि आसाम हे प्रांत एकत्र केले आणि दुसरीकडे पश्चिम बंगालची स्वतंत्र रचना केली. त्याच्या ह्या कृत्यामुळे भारतीय नागरिक संतप्त झाले. रवींद्रनाथ टागोर यांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. या फाळणीच्या विरोधात भारतीयांनी एकोणीसशे आठ साली वंगभंग चळवळ सुरू केली. देशातील युवकांना विशेषतः देशभक्तीचे महत्त्व पटवून देण्यासाठी अनेक व्यक्तींनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवला आणि आपल्या कार्यातून देशातील नागरिकांना आवाहन केले. स्वामी विवेकानंद, योगी अरविंद, रवींद्रनाथ टागोर, भगिनी निवेदिता, लाला लजपतराय, सय्यद अहमद खान, बंकिमचंद्र चटर्जी, दादाभाई नौरोजी यासारख्या अनेक व्यक्तींचे योगदान महत्त्वाचे ठरले. लाल बाल पाल ही त्रयी म्हणजे लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल यांनी या सर्व क्रांतिकार्याची धुरा पेलली असे म्हणायला प्रत्यवाय नसावा. लोकमान्य टिळक यांनी मंडाळे येथे झालेली राजद्रोहाच्या आरोपाची जन्मठेप, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी यांना झालेली अंदमानाच्या काळ्या समुद्रावरील जन्मठेप या ऐतिहासिक घटना स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वाच्या ठरल्या आहेत. भगिनी निवेदिता यांच्या कल्पनेनुसार अवनींद्रनाथ ठाकूर यांनी क्रांतिकार्याला प्रेरक असे भारतमातेचे चित्र तयार केले आणि हे चित्र सर्वत्र प्रसारित करण्यात आले. ब्रिटिश सत्तेचा भारतावरील अंमल मोडून काढण्यासाठी भारतात पद्धतशीरपणे आणि नियोजनपूर्वक चळवळ आखली गेली. यांच्या धोरणांनी समाजाला आवाहन केले आणि भारताचे नागरिक स्वतःच्या प्रेरणेने या स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाले हे वैशिष्ट्य म्हणून सांगता येईल. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाने केलेला दांडी येथील मिठाचा सत्याग्रह हा ह्याचेच एक उदाहरण होय. गांधीजी हे लंडन येथून बॅरिस्टर शिक्षण संपादन करून परत भारतात आले. त्यांच्या असंहितेच्या तत्वाला अनुसरून त्यांनी स्वातंत्र्य प्राप्तीसाठी लोकांना संघटित केले. मिठाचा सत्याग्रह किंवा ब्रिटिश राजवटीशी असहकार चळवळ या चळवळी त्यांच्या नेतृत्वाने झाल्या. स्वातंत्र्य प्राप्त करण्यात अशा चळवळींना थेट यश आले नसले तरीही देशातील नागरिकांत स्वातंत्र्याची जाणीव वाढवण्यात अशा चळवळींचे योगदान महत्त्वाचे ठरले. त्याचबरोबर परदेशी मालावर भारतीयांनी बंदी घातली आणि स्वदेशी मालाचा पुरस्कार करण्याचे भारतीय नागरिकांना आवाहन केले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी पुण्यात परदेशी कपड्यांची होळी केली. लोकमान्य टिळक यांनी स्वदेशीचे व्रत घेण्यास लोकांना आवाहन केले. भारतीय उद्योगांना चालना देण्यासाठी विशेष प्रयत्नही केले. याद्वारे ब्रिटिशांच्या जुलमाला विरोध करण्याचे शिकस्तीचे प्रयत्न करून भारतीयांनी आपला असंतोष व्यक्त केला. या चळवळीने संपूर्ण भारतातील क्रांतिकार्याला जोर चढला. स्वराज्य, स्वभाषा, स्वदेशी या सूत्रांनी भारतीय नागरिकांत प्रेरणा जागी ठेवण्याचे कार्य या चळवळींनी केले.
ब्रिटिशांनी स्थापन केलेल्या सरकारी संस्था, न्यायालये यावर बहिष्कार घालणे, कर न भरणे, शैक्षणिक संस्थांवर बहिष्कार घालणे अशा विविध मार्गांचा अवलंबन करून भारतीयांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध आपला विरोध दर्शविला. नंतर एकोणीसशे बेचाळीस साली तत्कालीन नॅशनल काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी ब्रिटिशांकडे भारताच्या स्वातंत्र्याची जोरदार मागणी केली. छोडो bharat असे या आंदोलनाचे नाव होते. यामध्ये संपूर्ण भारतातून मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्तपणे लोकांनी सहभाग नोंदविला. भारतीयांचा संघर्ष ब्रिटिश सत्ता दडपून शकली नाही आणि क्रांतिकारांच्या बलिदानातून भारताला स्वातंत्र्य मिळण्याची चिन्हे दिसू लागली. गव्हर्नर माउंटबॅटन यांनी जून एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये bharat आणि पाकिस्तान अशी भारताची फाळणी जाहीर केली. भारतीय स्वातंत्र्य कायद्यानुसार चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला पाकिस्तान या नव्या स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती झाली आणि लगेचच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्व मिळाले. पण हे स्वातंत्र्य काही सहजतेने मिळाले नव्हते. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला, बलिदान दिले. त्यापैकी दोन देशभक्त तरुणांचा हातभार मोलाचा होता आणि ते तरुण म्हणजेच भगतसिंग आणि नेताजी सुभाषचंद्र बोस. त्यांनी दिलेला लढा आणि बलिदान याविषयी आपण पुढच्या भागात नक्कीच माहिती घेऊया. मग आज इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.